केशर चंदन, केशर चंदन, केशर हिना, स्वामींच्या आवडीचा टीका, केशर हिना, ओरिजिनल हिना अत्तर, ओरिजिनल गुलाब अत्तर, ओरिजिनल हिना अत्तर हे मिळेल. आता आपल्याकडं सुरुवात झालेली आहे. रोज स्टिक ज्या सगळ्यांना म्हणजे माता लक्ष्मीला एकदम आकर्षित करून घेतात, भरपूर स्टॉक आलेला आहे. मोगरा ही सुद्धा माता लक्ष्मीला आणि सर्वच देवांना आकर्षित करून घेते. व्हाईट मस्क ही सुद्धा एक सुंदर असा स्टिक आहे जो तुम्हाला अगदी शेवटपर्यंत जळेल आणि याला कुठंही काडी वगैरे नाही, त्यामुळं कुठलंही नुकसान आपल्याला नाही आहे. तर आज मी तुम्हाला ह्याचीच माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आत्ता तुम्ही छोटासा व्हिडिओ बघितला, तर आपल्या स्वामी सेवेसाठी मी अजून काही गोष्टी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि त्या दाखवण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. आजच्या पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आज मी ते लॉन्च करत आहे आणि अजून उद्या थोड्याशा गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्या तर खूप सुंदर आहेत, ज्या तुम्हाला आवडणार आहेत. फक्त धार्मिक वस्तूंसाठीच आपलं हे जे चॅनल आहे ते अतिशय पुढं गेलेलं आहे आता, म्हणजे इंटरनॅशनलपर्यंत आपल्या ऑर्डर्स पोचत आहेत. ह्याचा मला खूप जास्त आनंद होत आहे आणि थोडा उशीर होतो, थोडा काय खरं खूप उशीर होतो तुमच्यापर्यंत मला माझ्या ऑर्डर नेण्याला, पण माझा प्रयत्न असतो, मी एकटी काम करते त्यामुळं थोडा उशीर होतो. मी लेडीजच्या शोधात आहे की मला कुणी हेल्पला मिळत आहे का, पण तसं अजून योग्य कुणी विश्वासू मिळालेलं नाही आहे, त्यामुळं मी अजून ठेवलेलं नाही आहे. पण लवकरच आपण त्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. तर आपल्याला आज दाखवणार आहे मी या ज्या रोजच्या म्हणजे धूप स्टिक ज्याला आपण म्हणतो, अतिशय सुंदर आहे. मागवताना एकदम 3-3 6-6 असे मागवा, जेणेकरून तुम्हाला मागवायला परवडेल आणि मला द्यायला परवडेल. त्याची कॉस्ट म्हणजे याची जी विक्री आहे ती 140 रुपये आहे. आता ही तुम्हाला ऐकायला थोडी जास्त वाटेल, मात्र या धूपस्टिक ज्या आहेत त्या ओरिजिनल आहेत. ह्याच्या धुरापासून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा कोणताही म्हणजे दम्याचा त्रास, खोकल्याचा त्रास, श्वसनाचा त्रास हा तुम्हाला होणार नाही. ओरिजिनलातला ओरिजिनल माल मी ठेवण्याचा प्रयत्न करते. यातले डुप्लिकेट जे असतात ते 60, 50, 70 रुपयापासून सुद्धा मिळतात, पण आपण पूर्ण तब्येतीचा विचार करून घरामध्ये वयस्कर असतील, लहान बाळं असतील, अगदी बिंदास्त हा रोज जे धूपस्टिक आहे ती लावा. आणि रोज धूपस्टिक लावल्यानंतर, रोज म्हणजे गुलाबाची जी आहे ही माता लक्ष्मी कुंचन सेवेच्या पुढे लावा, शुक्रवारी लावा, पौर्णिमेला लावा, रोज सकाळ संध्याकाळ एक एक स्टिक यातली प्रज्वलित करा. मी आत्ताच लावलेला आहे आणि खूप सुंदर सुगंध घरामध्ये पसरलेला आहे. अगदी अख्ख्या रूम भरून याचा सुगंध पसरतो. रात्री झोपताना खोलीत सुद्धा लावा. कुणाला गिफ्ट हवे असेल तरी देऊ शकता. खरं सांगते, एकदम 3-6 असे पीस मागवा. 140 रुपये म्हणजे देवासाठी खर्च करणे काहीच नाही. आणि त्याच्यावर तुम्हाला 60 रुपये कुरिअर खर्च मात्र पडेल. एकदम 3 घ्या म्हणजे तुम्हाला 1-2 महिने बघायला नको. 3 घ्या, 6 घ्या, तुम्हाला जितके हवे तितके घ्या. गुलाब नंतर आपल्याकडे आहे मोगरा. आता हा जो मोगरा आहे तो ओरिजिनल मोगऱ्याचा सुगंध तुम्हाला घरामध्ये येणार आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि सगळ्या देवी देवतांना आकर्षित करण्यासाठी अत्यंत सुंदर असा हा मोगरा स्टिक आहे. आणि मोगरा धूपकांडी ज्याला आपण म्हणतो, आणि मोठी आहे, अर्धा ते पाऊण तास सहज जाते. अगदी ज्या छोट्या येतात त्या 10 मिनिटात संपतात. आपल्याला लावलं काय आणि संपलं काय हेही समजत नाही. त्यापेक्षा या मोठ्या स्टिक आहेत, विथ पॅकिंग चांगल्या आहेत. ह्या सुद्धा 140 रुपयाला एक आहे. आणि या तुम्ही जर मागवाल तर तुम्हाला अत्यंत प्रसन्न असं वाटेल आणि खूप छान तुम्हाला घरामध्ये सुगंध दरवळेल. तर हा आहे मोगरा. आणि व्हाईट मस्क हा एक नवीन आहे सुगंध. हा सुद्धा मी आज सकाळी तिन्ही लावून बघितले आहेत आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. तर ह्याचा सुद्धा सुगंध खूप उत्तमातला उत्तम आहे. वापरून बघा, मला सांगा आणि तुम्हाला नाही आवडलं तर पैसे रिटर्न देईन, इतका सुंदर हा आहे. आणि मी स्वतः वापरते, ह्याच्यावरनं विचार करा की म्हणजे मी काल आता मठात गेले होते, कालच माझ्याकडे हा माल आला. मी रात्री मठात गेले होते, तिथं मी याच्यातले 3-4 असेच देऊन आले की स्वामींसमोर लावा. आणि तिथले गुरुजी हो सुद्धा म्हणले, ते मला ओळखतात, तर तिथले गुरुजी हो सुद्धा म्हणले, आपले व्हिडिओ ते बघतात आणि त्यांच्यापर्यंत, आपल्या स्वामींपर्यंत काल हे पोचलेलं आहे. अशा प्रकारे मोगरा, गुलाब आणि व्हाईट मस्क असे 3 फ्लेवर ह्याच्यामध्ये आहेत. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केशर चंदन, जे रोज देवांना लावायला ओला आहे, फक्त थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर हे लावायचं. केशर चंदन देवांना कधीही हळदी कुंकू लावायचं नाही. माता लक्ष्मीला हे लावल्यानंतर हळदी कुंकू लावायचं. सगळ्या देवतांना हे केशर चंदन तुम्ही लावू शकता. यामध्ये केशर मिश्रित आहे. याचा टिळा तुम्ही स्वतःला आणि घरच्या सगळ्यांना कपाळाला एक आणि इथं एक लावू शकता. अत्यंत सुंदर असं आहे. आणि आपल्या खास स्वामींसाठी केशर हिना, केशर हिना हा आपल्या स्वामी माऊलींसाठी आणि दत्तगुरूंसाठी, ह्याच्यावर स्वामींचं चित्र पण आहे बघा, खास त्यांच्यासाठी आहे. एका ताटलीत थोडंसं घ्यायचं, पाणी घालायचं, 2 महिने आरामात जाईल. हे सुद्धा तुम्ही मागवताना 2-3 मागवू शकता. आणि खूप सुंदर ह्याचा सुगंध सुद्धा खूप दरवळतो. आपल्या हाताला किंवा कपाळाला लावलं तर आपली जी मनशांती असते ती आपली एकवटते आणि आपलं लक्ष चांगलं लागतं कामामध्ये आणि एक गारवा आपल्याला मिळतो. तसाच देवांना सुद्धा गारवा ह्याच्यामुळे मिळतो. तर अवश्य मागवा. आता हे आहे हिनाचा अत्तर, जे आपल्या स्वामींसाठी खूप छोटं आहे मात्र कॉस्टली आहे, 360 रुपयाला आहे, कारण संपूर्ण ओरिजिनल आहे, विदाऊट केमिकल. तर स्वामींसाठी खरंच म्हणजे आपल्या महाराजांसाठी विचार करू नका, घेऊन टाका. मी तर यातले मोठे स्वतःसाठी मागवले आहेत आणि वापरत आहे, पण तुमच्यासाठी म्हणून छोटे पॅकेजेस आणले आहेत. आणि माता लक्ष्मीसाठी गुलाब, गुलाब आणि हिना हे दोन्ही आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर दोन्ही एकदम मागवा. दोन्हीचीही MRP म्हणजे किंमत 360 रुपये आहे. 360 रुपये एकाची किंमत आहे. मात्र मागवा, मागवून बघा आणि त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये कसं वाटतं. आणि हा आपल्या शुक्र पर्वतावर सुद्धा तुम्ही हा जो आहे गुलाब तो तुम्ही आपल्या शुक्र पर्वतावर रोज लावा आणि मग बघा की काय फरक पडतो ते. त्याचप्रमाणे तुम्हाला अयोध्या तुपाच्या वाती, 2 मिनिट मी दाखवते. जसं तुम्हाला सांगितलं, अयोध्या तुपाच्या वाती, याच्यामध्ये 50 वाती आहेत आणि ही एक वात 1 तास 10 मिनिटं जळते. प्युअर तुपाच्या वाती आहेत. यामध्ये वॅक्स म्हणजे मेण अजिबात नाही, पेट घेत नाही आणि सुंदर प्रकारे सुगंध सुद्धा देते. अशी ही 50 वातींची आहे आणि ही 30 वातींची आहे. जी तुम्हाला हवी ती तुम्ही मागवू शकता. याचबरोबर आपल्याकडे पंचगव्य शेणाच्या पणती, ज्यामध्ये ओरिजिनल प्युअर गाईचं तूप आहे, तो मात्र डिशमध्ये लावायचा असतो, कारण शेवट पेट घेतो, म्हणजे पेट घेतो म्हणजे काय, छोटंसं हवन रोजच्या रोज घरात होतं. तर पंचगव्य शेणाच्या पणती आपल्याकडे आहेत. लोबांचा कप सामग्री धूप जो आपण सांब्राणी धूप ज्याला म्हणतो तो सुद्धा आपल्याकडे आहे. आणि उद्या ह्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं मी घेऊन येणार आहे. तर या ज्या तुपांच्या वाती आहेत याचे रेट आत्ता कमी झाले आहेत, 450चा 330 MRP आलेला आहे. त्यामुळे ज्यांना पाहिजे त्यांनी लवकर घ्या. फक्त कुरिअर चार्जेस 60 रुपये तुम्हाला ह्याच्यावर पडणार आहे, हे लक्षात ठेवा. मात्र मालाची खात्री, ओरिजिनॅलिटी आणि कुठलंही केमिकल नाही. आपल्या श्वसनाला, आपल्या आयुष्याला, आपल्या आरोग्याला कुठलाही त्रास होणार नाही, हे अगदी मी निश्चित सांगते. तर कुणाला काय हवं त्या त्याप्रमाणे आजच ऑर्डर करा, आजच 1 ते 4 बुकिंग करा. आजच्या आज ऑर्डर घेऊन आजच्या आज मी या पाठवणार आहे, कारण आज पौर्णिमा आहे. आजचा मुहूर्त मला घालवायचा नाही आहे, त्यामुळे आजच्या आज मागवा. 3 पाकिट, 6 पाकिट असे एकदम घ्या, म्हणजे कुरिअर खर्चही वाचतो आणि आपल्याला बरेच महिने त्या गोष्टीकडे बघावं लागत नाही. आणि वटपौर्णिमेच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांची पूजा चालू असेल, स्वयंपाक चालू असेल घरामध्ये, तर सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि सगळ्यांना माझ्याकडून सौभाग्यवती भव हा आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ.